प्रश्न पहिला, भारताव्यतिरिक्त कोणत्या देशात गायीची पूजा केली जाते? पर्याय आहे A Sri Lanka, B Nepal, C Pakistan, D Bangladesh. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी नेपाळ. प्रश्न दुसरा, भारताचे कोणते राष्ट्रपती लहानपणी वृत्तपत्र विकायचे? पर्याय आहे A Manmohan Singh, B Indira Gandhi, C Narendra Modi, D doctor APJ Abdul Kalam. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी डॉक्टर APJ Abdul Kalam. प्रश्न तिसरा, कोणत्या देशात श्रीमंत लोक स्वतःच्या ऐवजी दुसऱ्या व्यक्तींना तुरुंगात पाठवू शकतात? पर्याय आहे ए चीन, बी कोरिया, सी अमेरिका, डी जपान. त्याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए चीन. प्रश्न चौथा, कोणत्या देशात रेस्टॉरंटमध्ये टिप देणे अपमान मानले जाते? पर्याय आहे A Japan, B Peru, C Iceland, D Sri Lanka. तर बरोबर उत्तर आहे पर्याय सी आइसलँड. प्रश्न पाचवा, कोणत्या देशात चर्चमध्ये ढेकर देणे किंवा शिंकणे कायदेशीर गुन्हा आहे? पर्याय आहे A America, B Kenya, C Vietnam, D Bahrain. त्याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए अमेरिका. प्रश्न सहावा, दीर्घकाळ उपवास केल्याने शरीराच्या कोणत्या भागावर सर्वाधिक परिणाम होतो? पर्याय आहे ए मूत्रपिंड, बी किडनी, सी डोळे, डी फुफ्फुसे. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी किडनी. सातवा प्रश्न आहे, काय खाल्ल्याने माणसाचा मेंदू निरोगी राहतो? पर्याय आहे ए चिंच, बी काजू, सी केशर, डी नारळ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी काजू. प्रश्न आठवा, कोणत्या देशात 7G network आहे? पर्याय आहे ए चीन, बी अमेरिका, सी पाकिस्तान, डी जपान.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी जपान. प्रश्न नववा, असा कोणता देश आहे जिथे फक्त मुलींनाच दारू पिण्याची परवानगी आहे? पर्याय आहे ए जपान, बी केन्या, सी पेरू, डी कोरिया. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी पेरू. प्रश्न दहावा, अशी कोणती राणी होती जी कुमारी मुलींच्या रक्ताने अंघोळ करत असे? पर्याय आहे ए Maria Sharapova, B Ingrid, C Elizabeth Bathory, D Elizabeth द्वितीय. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी एलिझाबेथ बाथरी. प्रश्न 11वा, भारतातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय कोठे आहे? पर्याय आहे ए दिल्ली, बी मध्य प्रदेश, सी कोलकाता, डी केरळ. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूया नवीन प्रश्नांसोबत नवीन व्हिडिओमध्ये.